पिंटू शेट्टी एकदा परत फायनलचे मानकरी ठरलेले आहेत आणि आज ही एक अ, चुरस झालेली आहे या ठिकाणी, एक प्रेक्षणीय लढत होती आणि आज तुम्ही <laughs> तांबडे शेट यांची आज साईड मारलेली आहे, तर तुम्हाला आज कसं काय वाटतंय?
आज म्हणजे तसं म्हणाल तर दोन दिवस चर्चा खूप होती.
हा.
अलिबाग म्हणाल, मुरुड, मानगाव, महाड, पोलादपूर सगळीकडे चर्चा. चर्चेचा विषय असा की एक बिनजोडचाच प्रकार झाला.
बिनजोडचा प्रकार झाला, बरोबर.
शर्यत आपली ही चिठ्ठी झाली त्याबद्दल काही दुमत नाही, पण तांबडेकोंड इथे आम्ही फायनल मारली होती तेव्हा तांबडे शेठ यांनी दुसरा नंबर मारलेला.
फायनल मारली. हा, दुसरा.
तेव्हा त्यांनी एक वक्तव्य केलं होतं की जर कोणाच्या धमक असेल महाड तालुक्यात तर त्यांनी आमच्याशी बिनजोड लावा.
हा. बिनजोड.
देव काय लांब नाही, करता करविता तो आहे. पण आज तो योग झुलून आला आणि आज चिठ्ठीवर उडालेली, चिठ्ठीवर गाड्या लागलेल्या आहेत, पण आज एक बिनजोडच होता.
हा.
या क्षेत्रात एकच सांगीन, लाल तांबड्या मातीचा खेळ आहे. खेळ खेळायचं म्हटलं तर जिद्द चिकाटी पाहिजे, असं चिडून जमत नाही. आणि ह्या क्षेत्रात नाद करा, माज करू नका. आज उत्तर या शिवा बकासूरनी दिलेला आहे. बिनजोडचा मानकरी कोण?
तर आज एकदा परत तुमचं नाव गाजलेलं आहे, शिवा बकासूरनी परत तुमचं नाव गाजलेलं आहे.
शंभर टक्के शंभर टक्के शिवा बकासूर आहे तो पण कोणाला सुट्टी नाही.
तर आज जल्लोष होणार हा, फायनलचा जल्लोष होणार आज नाक्यामध्ये.
जल्लोष होणार, होणार, होणार. आणि स्पर्धा पंच कमिटीचा आभार मानतो, तसेच आलेल्या सर्व शिवा बकासूर फॅनचे आभार मानतो.
आभार, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद,
आणि असेच नंबर आपले येत राहू दे सतत आणि तुमच्या शिवा बकासूरने नाव काढू दे.
धन्यवाद,
हा.
धन्यवाद, धन्यवाद.